अकोट तालुक्यातील उमरा, मकरमपूर, पिंपरी, खैरखेड, एदलापूर यांसह तालुका परिसरातील अनेक गावांमध्ये सव्वीस मे रोजी आलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांसह नागरिकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या केळी, पपई, निंबू, ज्वारी यासह भुईमुग, कांदा आणि भाजीपाला पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहे. यापूर्वी वीस मे रोजी पणज महसूल मंडळात अवकाळी पावसाने जे नुकसान झाले त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले आहे. तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे झाले का, असा संतप्त सवाल शिवसेना पदाधिकाऱ्यांनी अकोट उपविभागीय अधिकाऱ्यांना विचारला असता उपविभागीय अधिकाऱ्यांना या संदर्भात कोणतीच माहिती नसल्याने शिवसेना गट आक्रमक झाला आहे. यानंतर उपविभागीय अधिकाऱ्यांनी अकोट तालुका कृषी अधिकारी यांना फोन करून सुद्धा विचारणा केली असता त्यांनी मी तुमच्या कार्यालयात येतो म्हटले व नंतर फोन बंद करून टाकला. त्यामुळे उपस्थित शिवसेना पदाधिकारी कमालीचे संतापले होते. शेतकऱ्यांचे एवढे प्रचंड नुकसान झाले तरी कृषी अधिकाऱ्याला गांभीर्य कसे नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करून शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. यानंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी करत पीडित शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. जोपर्यंत शासन आर्थिक मदतीची तरतूद करत नाही तोपर्यंत शिवसेना पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन देखील यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिले. यावेळी माजी आमदार संजय गावंडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख मनीष कराळे, माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव भगत, शेतकरी आघाडी तालुका प्रमुख ज्ञानेश्वर ढोले, रमेश पाटील खिरकर, निळकंठ मेतकर, सोपान साबळे, राजू मेतकर, प्रशांत येऊल यांच्यासह अकोट तालुक्यातील शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शेकडो शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.